नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कर्जमाफी होणार आहे की नाही ते या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणुकीच्या आधी एका कार्यक्रमाच्या भाषणात शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं सांगितलं होतं. त्यांच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांनी महायुतीलाही निवडून दिलं आणि आज कर्जमाफीवरून महायुतीत मतभेद चालू आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे कर्जमाफीला विरोध करत आहेत असं आपल्याला जाणवत आहे. अजित पवारांना लोकांनी कर्जमाफी कधी करणार विचारले तर अजित पवार सरळ म्हणत आहेत की मी कधीही कर्जमाफी देणार असं म्हटलो नाही, मी असले आश्वासन कधीच दिले नाही. पण भाजप मात्र हे कर्जमाफी करण्यासाठी आग्रही आहे. पण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार कर्जमाफीच्या विषयाला महत्त्व देत नाही असं वाटत आहे. अजित पवारांनी क- त्यांच्या खाजगी मीटिंगमध्ये कर्जमाफी देणं हे राज्य सरकारला परवडणार नाही. आधीच आपली लाडकी बहीण योजना सुरू आहे. सरकारवर पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा ताण राज्य सरकारवर आहे आणि आता जर कर्जमाफी द्यायची म्हटलं तर स- राज्य सरकारवर अधिकच ताण वाढ वाढू शकतो आणि याचा जास्त ताण हा राज्याच्या तिजोरीवर होणार आहे. त्यामुळे कर्जमाफी देणं आपल्याला परवडणार नाही असं अजित पवार म्हणत आहे. या प्रकारचं मत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आहे. पण शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार महायुतीला निवडून दिलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे महायुतीच्या जाहीरनाम्यात सुद्धा कर्जमाफीचा मुद्दा आहे. यामुळेच शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात महायुतीला निवडून दिलं आहे. पण या गोष्टीचा विसर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना होत आहे. पण त्यांनाही शेतकऱ्यांनी कर्जमाफी देणार म्हणूनच त्यांच्या पक्षालाही सत्तेत आणलं. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे. मागच्या काही दिवसामध्ये भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी म्हटले होते की आम्ही अजितदादा यांच्याशी चर्चा करून त्या चर्चेमध्ये काहीतरी मार्ग काढू आणि आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं म्हटले आहे. कारण की भाजपने तो शब्द शेतकऱ्यांना दिलेला आहे आणि सध्याच्या परिस्थितीत सरकारचे सर्वसर्वे देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कर्जमाफी करतील या आशेने वाट बघत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असा शब्द दिला होता. त्या शब्दावर ठाम राहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. निवडणूक जिंकण्यासाठी सरकारने लाडक्या बहिणीसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये एवढा खर्च करू शकतात, तर शेतकऱ्यांना कर्जमाफी तर देऊच शकतात. त्यामुळे महायुतीतील तिन्ही पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. एकतर मालाला भाव दिला नाही, कमीत कमी कर्जमाफी करून तरी शेतकऱ्यांना थोडासा दिलासा द्या, एवढीच विनंती आहे. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.